नमस्कार, मी सुप्रिया क्षीरसागर मनाच्या श्लोकाविषयी थोडं विवेचन करणार आहे. अनुराधा ताईंनी जो हा उपक्रम हाती घेतलेला आहे की त्या श्लोकाचे प्रचार आणि प्रसार करतायत, त्यात हा माझा किंचितसा सहभाग. रामदास स्वामींनी 205 मनाचे श्लोक लिहिले आणि त्यात त्यांनी संपूर्ण मनाला बोध केलेला आहे. मनाचा मनाशी हा संवाद आहे. मनात उठणाऱ्या जे काही तरंग आहेत, ज्या काही लाटा आहेत, तर त्या संदर्भात आपण कसं वागलं पाहिजे हे हाचा त्यांनी बोध केलेला आहे. मन हे चंचल आहे, मन हे अस्थिर आहे आणि त्यासाठी जर आपण त्याचे बाल्यावस्थेत संस्कार केले तर पुढील आयुष्यात आपले मन सुदृढ होते, मन सशक्त होते आणि त्यानिमित्ताने आपल्या पुढील आयुष्याची वाटचाल यशस्वी होते. मी जो श्लोक आज घेतलेला आहे तो 19वा श्लोक आहे. तो श्लोक असा आहे: मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. हे शब्दातच संपूर्ण अर्थ आणि मार्मिकता आलेली आहे. माणसाने नेहमी सत्याची कास धरावी, नेहमी खरे बोलावे, शुद्ध वागावे. म्हणजे आपल्याला आपण हे का बोललो, कधी बोललो, कशासाठी बोललो, कोणाशी बोललो हे सर्व प्रश्न पडत नाहीत. एकदा सत्य बोललं की ते लक्षात ठेवायची गरज नाही, कारण त्याच्यात कुठलाही खोटेपणा नाही आणि ह्याच्यासाठी ते स्मरणात राहते. त्याच्यावर कुठलेही आपल्याला विचार करायची गरज लागत नाही. सत्याची जे बाराखडी आहे ती सदाचाराकडे जाते, सत्कर्माकडे जाते, संपन्नतेकडे जाते. म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी सत्य सोडता येत नाही, पण सत्यासाठी सगळं सोडता येतं. आणि म्हणून रामदास स्वामी सांगतात की मना तू नेहमी सत्य बोल, खरं बोल, कुठल्याही प्रकारे दांभिकता ठेवू नको, फसवाफसवी करू नको, मन्या मिथ्य मांडू नको रे. म्हणजे सत्य सांगताना पण तू दांभिकता ठेवू नको. मिथ्य हे कधीही खऱ्या स्वरूपात नसतं. मिथ्या हा भास आहे, त्यामुळे त्या भासामध्ये आपल्याला खूप काही सत्य सांगता येत नाही आणि म्हणून ते आपल्याला सिद्धही करता येत नाही आणि शेवटी ते सोडून द्यावं लागतं आणि त्यामुळे क्लेश आपल्याला पदरी पडतात. आणि म्हणून रामदास स्वामी सांगतात की सत्य सांडायचं नाही, सत्य वाया घालवायचं नाही, सत्याला कुठेही सोडायचं नाही, ते आपल्या हाती जरी घट्ट पकडून ठेवायचं, मिथ्य मात्र सोडून द्यायचं, मिथ्याच्या नादी लागायचं नाही, स्पष्ट कल्पना भ्रम सोडायचे, कुठल्याही प्रकारचे मुखवटे फसवणूक ठेवायची नाही, कारण अंतिम विजय हा सत्याचाच आहे. उशिराने काळाच्या ओघात सत्य हे कायम सिद्ध होतं, कारण सत्याला पर्याय नाही.
स्टॉप कर.